एका खूप मोठ्या ब्रँडची जाहिरात होती, कदाचित तुम्ही बघितली असेल. ते त्या ब्रँडनी त्यांच्या दुकानामध्ये सगळे काळ्या रंगाचे कपडे ठेवले आणि कस्टमर्स येतात आणि मुलं ठेवले त्या दिवशी सेल्समन म्हणून. आणि ते कस्टमर म्हणतात, अरे मला या रंगाचा हवा, त्या रंगाचा हवा. मुलं म्हणतात, नाही नाही, आमच्याकडे सगळं ब्लॅक आहे, आमच्याकडे सगळं ब्लॅक आहे. आणि असे खूप साऱ्या क्लिप्स एकत्र केल्या. आणि मग नंतर मग ती मुलं जाऊन म्हणतात, सर तुम्हाला फक्त तुम्हाला हवा तो रंग मिळाला नाही म्हणून तुम्हाला एवढं वाईट वाटलं, मग तुम्ही जेव्हा आम्हाला हवं तसं आम्हाला करिअर करू देत नाही तेव्हा आम्हाला किती वाईट वाटत असेल. हा पाचवी सहावीतला तिसरी चौथीतला मुलगा म्हणतोय आणि सगळी ब- बघणारे म्हणतात वा वा वा, खरं किती मोठा विचार. अरे डूड, तू तिसरी चौथीत आहेस बाळा, तू कसं तुझं करिअरचा चॉईस करणार आहे? तुला तुझ्या पालकांनी हे सांगायला हवंय, तुझे पालक ठरवू शकणार आहेत. पण हे सगळं आम्ही म्हणजे पालकांमध्ये हे दोष का निर्माण होत आहेत ना, कारण असा कंटेंट तयार होतोय, हे असं बोललं जातंय. अख्खी सिस्टीम अशी झाली आहे ना की आम्ही कठोर व्हायला हवं, आम्ही ठामपणे मुलांना तू हे केलेलं चालणार नाही हे सांगायला हवं, आम्ही ठामपणे मुलाला बाळा तुला कळत नाहीये, तुला अजून अक्कल आली नाहीये हे आम्ही त्याला सांगायला हवं. हे सगळं बॅन होत चाललंय सोशल कन्स्ट्रक्टमध्ये.
हो, हो.